कुत्र्याला नाही बघत ना आई आजच्या दिवशी?
मला काय हेच काय वाटते, बिचाऱ्याने वाचवली त्याला जर तुम्ही बघत नाही, देवाने असं का काय त्याचा अर्थ आहे परमेश्वराला माहिती.
हा. इथे पूजेची तयारी चालू आहे आणि पूजा करून झाल्यावर इथे काकूसा आंघोळ करायला आलं. पाणी थंड आहे का? पाणी थंड आहे. <laughs>
चला बाप्पा चालले गावाला. आता विसर्जनाची चैन पडे ना आम्हाला.
गणपती चालले गावाला, गणपती बाप्पा पुढल्या वर्षी, गणपती बाप्पा पुढल्या वर्षी.
मोरया लवकर या, मोरया लवकर या.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
हां
आज आहे ऋषीपंचमी आणि त्यासाठी भाकरी करत घेतल्यात आणि भाजी होते नानींकडे ना.
हां नानींकडे भाजी,
नानींकडं नानींकडं भाजी
हा.
नानींकडे.
आताच कापून आलोय.
आणि इथे मी भाकरी बनवते. आईंचा आणि काकूंचा चाललंय जेवणाची तयारी. आई थोड्याशा आजारी आहेत आमच्या ना आई. <laughs>
हो आजारी आहे, दवाखान्यातून आलो आता, दवाखान्यातून आलो तरी पण कमी भरायचं नाही.
हो. हा हा, बसा झोपा तरी नाही.
नाही.
कमी तिथे आम्ही
<laughs> कमी तिथे आम्ही काय.
हा
मग
आणि आज जेवणाला स्पेशल छोलेची भाजी होणार आहे. बॉईल केलं ना ते, मग गरम लागलं आहे.
नाही असंच नाही थंड.
हा. आणि आमचा ऋषींचा उपवास बोलल्यावर आमची भाजी वेगळीच आणि भाकरी पण वेगळ्या. आता जे पाहुणे येतील त्यांच्यासाठी वेगळं जेवण बनवणार आहेत आणि मग आम्ही जाऊ तल्यावर आंघोळीला.
आंघोळीला.
चला आता जी भाजी होईल ऋषींची ती भाजी पण मी तुम्हाला दाखवेन कशी असते ती.
आता मग काय दुधात साखर नाही टाकली, इकडे हे घेऊन यायला पाहिजे.
चहा.
पुरणपोळी गोड आहे ना?
ते कधी नॉर्मल आहे गो.
गुड मॉर्निंग भाऊ.
गुड मॉर्निंग, या पुरणपोळी खायला.
खा खा, आमचा उपवास
उपवास आहे आज.
बरं आहे, आमची मजा आहे.
उपवास. हा.
हो का, यांची तोंडा बघायची काय?
कुत्र्याला नाही बघत ना आई आजच्या दिवशी?
मला काय हेच काय वाटते, बिचाऱ्याने वाचवली त्याला जर तुम्ही बघत नाही, देवाने असं का काय त्याचा अर्थ आहे परमेश्वराला माहिती, आपल्याला माहिती नाही.
हा.
पण ज्यांनी वाचवली ते असं तुम्हाला समजवासाठी आहे, कारण परिकष्ट ज्यांनी केलं त्याला तुम्ही आज हे करता.
हा.
त्या आई वडिलांना म्हणजे वडिलांना बैलाचा जन्म आला आणि आईला कुत्रीचा जन्म आला.
हम्म.
पण ती खीर करत ठेवली होती ना, खीर करत ठेवली होती सुनेनी, तर त्यात कुत कुत्र्याने तोंड टा घातला.
हा. हा.
कुत्र्याने तोंड का घातला तर वरून साप विष सोडला होता खिरीत. मग सून जेव्हा आली तेव्हा त्या कुत्रीने त्याच्यात तोंड बुडवला, म्हणजे बुडवल्यासारखा केला का तर येणेकरून सुनेने ती खीर टाकावी म्हणून.
हम्म. बरोबर.
पण टाकलं खीर टाकावी नाही, पण तिला तर कोळीत घेतला ना मारीत गेली. मग ती गोठ्यात गेली, गोठ्यात गेली आणि बैलाच्या जवळ अशी या करायला लागली. मग बैलाला पण तो जन्म आला होता हो. नंबर त्यांनाच मारली. न बोलते त्याचं तोंड नाही बघायचं, पण टिंगल नाही करीत, पण इतर का असेल तर देवाला माहिती.
बरोबर हो. माझा गेल्या वर्षी उपवास होता, पण काहीतरी सुतक होता वाटतं आपल्याला. तर मला घरीच आईंनी काकूंनी दिलेली भाजी.
बरोबर आहे,
आता यंदा पहिल्यांदा बघू आता कसं असते.
बरोबर. बघ मजा करा जराशी जाऊन.
हा.
हां तुला
पोहायला येतं ना?
हा.
पोहायला येतं ना तुम्हाला?
आगारा बिगारा
नाही.
मग त्याच मध्ये जाऊ नका.
हा.
मध्ये घाला रे, पायरीवरून डुबकी मारायची.
तिथेच असते काय?
हात पकडून मारा कोणाला तरी, नाही तर समजा ते डुबकी मारली निघाले पुढं.
हा. हा.
हे सांगू काय करायला पाहिजे, ही खडी असते ना ती पायरीवर नेऊन टाकायची, म्हणजे त्या पायरीवर डेवले बराबर त्यांच्या पायाला खडी लागायची नाही.
हम्म. खडी लागली तर घेऊ. हा बरोबर. म्हणजे ती उचलायची असते खडी.
ख एक एक खडा म्हणजे ते ऋषींना काढायचं न मग ते ऋषी घेऊन घरी यावायचं न मग त्यांची पूजा करायची.
हा. अच्छा, असं असते. चला,
आईला घेताना आणि पाठवून कोणाकडे कोणच नाही.
इकडे चाललंय जेवणाची तयारी.
हा, भक्ती करते भाकरी.
<laughs> इथे बघ.
भक्ती भाकरी करते.
हम्म.
बकरीची भाकरी काय
चला, इथे भाजीची तयारी. भाजी चिरून झाले. कुठे गेल्या? <laughs>
भाजी उचलते टोपलीत.
हा. तिकडे भाकरी करत घेतलं. तुम्ही पण केल्या?
हो मग तेवढ्याच भाकरी नाही पुरणार राजा.
मी पण केल्या. करायला घेतल्यात. लागतील काय?
बऱ्याच जणी आहेत नाही दुकाना, संध्याकाळला पण राहिल्या पाहिजेत भाज्या.
हा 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 हा. भाजी एवढी नाही,
इतका टोप भरून होईल ती भाजी. अर्धा
मोठ्यांचं तेल असतं तर काम बन जात.
कुछ नाही, ऐसा कुछ नाही, मोतीचा तेल नाही, अशीच भाजी चांगली लागते.
हा. चला, करा तुम्ही भाजी, मी येते तिकडनं. अर्ध भाकरी टाकून आले.
अरे तू शूटला आलीस?
<laughs> अर्ध भाकरी टाकून आली.
अरे देवा,
एक गॅसवर आहे. चला हा, येते.
एकदा गॅसवर ठेवीन तेव्हा ये तू, तेव्हा तयारीने राहील.
हा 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 हा, चालेल. आई चालली. हा नाही नाही, इथे इथेच चालले.
घ्यायचा चोलायचा अंगाला.
चला आम्ही आता चाललो तल्यावर आलोत म्हणजे आंघोळ करण्यासाठी. आणि <laughs> इथे सर्व आमची मंडळी मस्त आंघोळ करणार आहोत आम्ही. माझा तर पहिलाच ऋषींचा उपवास आहे, म्हणजे गेल्या वर्षी केला होता पण नाही नाही माहेरी नाही, काहीतरी होतं तर नाणींनी घरीच दिलेलं पाठवून सुतक होता.
सुतक होता तुला.
चला इथे पूजेची तयारी चालू आहे आणि पूजा करून झाल्यावर इथे काकूसा आंघोळ करायला आलं. पाणी थंड आहे का? पाणी थंड आहे? <laughs> आ आ
तू सोन कोणची?
लता मम्मींची. चला चला डुबकी मारू.
या तुम्ही पण डुबकी मारायला. ताई या. हा तिकडची नका शोधू.
डुबकी डुबकी.
डुबकी डुबकी नको, डुबकी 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 नाही वर घ्यायचं का?
भक्ती अशी ना अजून खाली डुबकी.
डोका पूर्ण भिजून माझी बरोबर होती ना?
घ्या ग, या घ्या.
काय देऊ काय देऊ शॅम्पू पाहिजे?
यांची ना माझ्या हालत एकच झाली.
जाऊ दे जाऊ दे.
पानं संपली, काट्या राहिल्या.
हा मग चावा सगळ्या. चावताव काय तर तू काय
तुला काला देऊ, तुला लागतो.
ये इकडे पुढे ये. पुढे या पुढे या.
चावायचं फक्त.
आई उतरा खाली. आई लय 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 वरती गेल्या.
ओम नमः शिवाय, ओम नमः नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
मला किती पानं होती?
नमः शिवाय, ओम शिवाय, हर हर भोले
नाही बुरकुंडी भारी मारली.
कानात गेलं ना.
नमो शिवाय, ओम नमो शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
खाली उतरा पण हात धरा, हात पकडा.
खाली नाही ना?
आई आई
ए वधाय.
मिळेल तसंच मार. घ्यायचा.
या इकडे या. अरे या इकडे, शंकराची आरती घेऊया फुला बनावा हळद कुंकू
आता ही पान
घे इकडं पान घे.
आता याच्यावर पहिले हळद कुंकू दिवा लाव. दोन मिनिटं.
हम्म.
इथंच घे, या बाजूलाच घे, या बाजूलाच घे, इकडे टोकाकडे घे.
इथून ना.
हां, ठेव तिथे साईडला ठेव माझेच. आता ही पत्र आहे ना, ती ठेवायची प्रत्येक याच्यावर. लाल भेटला तर लाल, तशीच ठेव. अरे तुला पण भारी. हो, तुमचा वाढून घ्या, तुम्हाला
इथे आम्ही सर्वजण उपवास सोडायला बसलो आणि ताट पण वाढलंय.
दही घेतली,
भाकरी, ऋषींची भाजी, मिरची, चटणी खोबऱ्याची ना,
येस.
पायनू खोबरा. हा, पायनू नारळ.
आणि आ
अगं मग नारळ का नारळ घातान
पायनू म्हण आणि दही आणि आमचा प्रसाद.
कुठलीशीच याचं खणताना लावताना.
आणि आता आम्ही जेवायला सुरुवात करणार.
हो, ही वाली भाजी मला तर जाम आवडते, ऋषींची भाजी मस्त लागते.
हा, खूप छान असते, मला पण आवडते खूप.
हा.
आम्हाला पण आवडते.
भाजीचं पातेलं घेतलं.
त्याच्यावर झाकण.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे हरे.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा
मोरया. मोरया. चला बाप्पा चालले गावाला. आता विसर्जनाची चैन पडे ना आम्हाला.
गणपती चालले गावाला, चैन पडे ना गणपती बाप्पा पुढल्या वर्षी गणपती बाप्पा पुढल्या वर्षी.
मोरया. लवकर या. मोरया. लवकर या.
वाचे घेई घेई ग माझे वाचे, घेई घेई ग माझे वाचे, घेई घेई ग माझे वाचे. गोड नाम ग विठ्ठलाचे, गोड नाम ग विठ्ठलाचे, गोड नाम ग विठ्ठलाचे, गोड नाम ग विठ्ठलाचे. मनाची ते ग
ओय! ओय!
बापा उतरते ना.
गणपती बाप्पा
बाजूला वा. भक्तिदान झाला.
मोरया रे बाप्पा मोरया रे. सर्व गणपती आलेले आहेत, आता एक एक करून सर्व येतील. गणपतीचा जय जयकार.
हो. चलो गणपती बाप्पा. आणि आता सगळ्यांचं पुरव, सगळ्या द्यायचं ना आता बुकशील.